नवरात्रीच्या नऊ दिवसांत दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ कसे करावे त्याचे नियम अटी चमत्कारिक अनुभव आणि नऊ दिवसाच्या संपूर्ण सविस्तर पद्धत चला जाणून घेऊया ही माहिती धार्मिक ग्रंथ परंपरा आणि विश्वसनीय स्रोतांवर आधारित आहे नवरात्रीच्या नऊ दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्याची पद्धत ही एक महत्वाची साधना मानली गेले दुर्गा सप्तशती ज्याला देवी महात्म्य किंवा चंडी पाठ म्हणूनही ओळखले जातात ही मार्कंडीय पुराणातील सातशे श्लोकांची रचना आहे जी तेरा अध्यायांमध्ये विभागली आहे ही माता दुर्गेच्या विजयाच्या कथा सांगते आणि तिच्या साधनेनं भक्तांना शक्ती संरक्षण आणि मनोकामना पूर्ती मिळते असं सांगितलं जातं सर्वात आधी जाणून घेऊया दुर्गा सप्तशतीचे महत्व आणि फायदे दुर्गा सप्तशतीचे पाठ माता दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा करताना केले जातात हे पाठ करणं म्हणजे देवीच्या शक्तीला आमंत्रित करणं याचे फायदे असे की जीवनातील अडथळे दूर होतात शत्रू रोग आणि दारिद्र्य दूर होतात होतात मनोकामना पूर्ण होण्यास मदत मिळते विवाह नोकरी संतान इत्यादी इच्छा सिद्ध आध्यात्मिक प्रगती होते मन शांत होतं आणि सकारात्मक ऊर्जा मिळते नवरात्रीत हे पाठ केल्यानं सर्व दुःखांचा नाश होतो आणि देवीची कृपा प्राप्त होते मग नवरात्रीच्या दिवसात दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ कसे करावे तर दररोज एक पाठ केला जातो पण काही साधक विशेष अनुष्ठानासाठी चौदा पाठ करतात हे नऊ दिवसात आटपून केले जातात ज्यात काही दिवशी एकापेक्षा जास्त पाठ वाचले जातात ही पद्धत महाराष्ट्र आणि उत्तर भारतातील काही परंपरांमध्ये प्रचलित आहे ज्यात संकल्प घेऊन अनुष्ठान केले जातात आता याचं पठन कसं करावं तर तयारी आणि संकल्प घेणं महत्वाचं आहे नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी सकाळी उठून स्नान करून लाल वस्त्र परिधान करून पूजास्थळी मातेची मूर्ती किंवा चित्र किंवा घटस्थापना करून संकल्प करावा की मी नवरात्रीच्या दिवसात दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ करणार आहे माते मला शक्ती दे असं म्हणत व्रत करावं फळ फूल अगरबत्ती आणि नैवेद्य देवीला अर्पण करावे पूजास्थळी लाल कपडा अंतरून मातेची मूर्ती दीप धूप कुंकू हळद अक्षता फुलं फळं दूध मध आणि नैवेद्य ठेवावा कुलदेवीची पूजा प्रथम करावी नऊ दिवसात चौदा पाठ वाचण्याची एक सामान्य पद्धत आहे पहिले चार दिवस दोन पाठ एक सकाळी एक संध्याकाळी उर्वरित पाच दिवस एक पाठ किंवा एका दिवशी दोन पाठ वाचण्याची पद्धत आहे अध्याय विभागून वाचला जातो जसं पहिला पाठ पूर्ण दुसरा अध्याय एक ते सात पर्यंत एक पाठ पूर्ण करण्यास तीन ते चार तास लागत असतात म्हणून वेळेनुसार त्याचं नियोजन करावं आता पाठ करण्याची पद्धत काय तर दुर्गा सप्तशतीचे पाठ त्रयंगम किंवा नवंगम पद्धतीने केले जातात हे प्राथमिक स्त्रोत आणि मंत्रासह पूर्ण होते त्रयंगम पद्धत म्हणजे देवी कवच हे शरीर संरक्षणासाठी अर्गला स्तोत्र अडथळे दूर करण्यासाठी किलक स्तोत्र पाठाचे फळ मिळवण्यासाठी त्यानंतर नवाक्षरी मंत्र जप किमान एकशे आठ वेळा जप केला जातो त्यानंतर तेरावा अध्याय वाचला जातो त्र्यंगम व्यतिरिक्त नऊ स्त्रोत वाचावे किंवा देवी स्तोत्र देवी देवी किलक इत्यादी दररोज क्रमाक्रमाने सकाळी सहा ते आठ वेळा वाचावे स्नान ध्यान संकल्प स्त्रोत अध्याय वाचन करून आरती नैवेद्य करावे आता सकाळी आणि संध्याकाळी दोन पाठ असल्यास दुसरा पाठ वाचावा शेवटी देवी सुप्त वाचावे नऊ दिवसाचे वाटप संपूर्ण पठन करायचे असल्यास पहिल्या दिवशी अध्याय एक किंवा दोन दुसऱ्या दिवशी अध्याय दोन ते चार हा दुसरा पाठ तिसऱ्या दिवशी अध्याय पाच ते सहा चौथ्या दिवशी अध्याय सात ते आठ पाचव्या दिवशी अध्याय नऊ ते दहा सहाव्या दिवशी अध्याय अकरा सातव्या दिवशी अध्याय बारा आणि आठव्या दिवशी अध्याय तेरा अष्टमीला हवन करावं नवमीच्या दिवशी संपूर्ण पाठाचा समारोप करावा आणि उद्यापन करावं मुख्य म्हणजे नऊ दिवसांत चौदा पूर्ण पाठ पूर्ण करावे नवव्या दिवशी किंवा दशमीला उद्यापन करावं हवन कुमारिका पूजन ब्राह्मण भोजन दान इत्यादी करून अनुष्ठान पूर्ण करावे पाठ करताना मात्र काही नियम पाळावे दररोज स्थान स्वच्छ वस्त्र पूजास्थळ शुद्ध ठेवावं शाकाहारी भोजन करावं किंवा व्रत ठेवावं पूर्ण ब्रह्मचर्य पाळावं क्रोध लोभ गप्पा टाळाव्यात सकाळी किंवा संध्याकाळची वेळ निवडावी आणि शांत जागी पठन करावं पाठ करताना उशीर करू नये महिलांसाठी विशेषतः मासिक पाळी दरम्यान पाठ करू नये असं सांगितलं जातं आपण हा पाठ सुरू करण्यापूर्वी गुरुंचा सल्ला नक्की घ्यावा दुर्गा सप्तशतीचे पाठ भक्तीने केल्याने नक्कीच चमत्कार घडतात कारण हे मंत्र शक्तिशाली आहेत असे व्यक्तिगत अनुभव सांगतात की पाठ केल्यानं अचानक नोकरी मिळाली रोग बरे झाले शत्रू दूर झाले काळ्या जादूचे प्रभाव कमी झाले आणि जीवनात शांती आली काही अनुभवानुसार नवरात्रीत पाठ केल्यानं मनोकामना पूर्ण झाल्या आणि आध्यात्मिक जागृती झाली शुद्ध मनाने संकल्प घेऊन नियम पाळून जर आपण दुर्गा सप्तशतीचं पठन केलं तर नक्कीच आपल्यालाही हे चमत्कारिक अनुभव घेता येऊ शकतात देवीची उपस्थिती यामुळे आपल्या घरात जाणवू शकते स्वप्नात दर्शन होते आणि अडचणी आपोआप दूर होतात हे अनुष्ठान सिद्धी देते पण फळाची अपेक्षा न करता आपण हे पठन आवडीने आणि स्वरक्षणासाठी करावे असं सांगितलं जातं ही पद्धत गुरूंच्या मार्गदर्शनाने जर आपण केलीत तर यामुळे सुद्धा आपल्याला लाभ मिळतो असंही सांगितलं जातं तर नवरात्रीत दुर्गा सप्तशतीचा हा चमत्कार जर तुम्हालाही अनुभवायचा असेल तर आपण या पद्धतीने नक्कीच दुर्गा सप्तशतीचं पठन करावं आणि दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ पूर्ण करावे तुम्ही सुद्धा नवरात्रीच्या काळात दुर्गा सप्तशती पठन करता का कमेंट करून नक्की सांगा आणि यामुळे आलेले अनुभवही शेअर करायला विसरू नका अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओजचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका